मंडळाच्या बैठकीमध्ये सदावर्ते यांच्या सहभागावरून आज जोरदार राडा झालेला आहे सदावर्ते आणि जयश्री पाटील बँकेच्या संचालक मंडळावरती सदस्य नसताना या बैठकीमध्ये उपस्थित राहिल्यानं बंडखोर नऊ संचालकांनी आक्षेप घेतलेला आहे

आणि त्यावरून हा वाद झालेला आहे सध्या सदावरती बोलताय व्यवस्थापकीय संचालक यांचा राजीनामा केलेला नाही आणि आता असं कळत आहे की दहा वर्षेच नऊ अशा मतांनी तुम्ही म्हणजे तुमचे तुम विरोधक जाते होते त्यांनी आरोप केले की दहा वर्षेच नऊ अशा मतांनी तुम्ही हे सगळं मारून नेले पुढे आणि तुम्ही सगळं पॉवर युज केले हा हिंदू राष्ट्र भारत हमारा आहे या पे शरद पवार के विचार की नाही चले जी हे विचार पंडित नथुरामजी गोडसे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचे आम्ही पायिक हो। आहोत आणि ज्या प्रकारे शरद पवार कुटुंबीय बँकेच्या मागे म्हणजे तो कार्ट रोहित ज्या प्रकारे सभागृहामध्ये खोट बोलत होत त्या रोहित्यानं हे विचार करायला पाहिजेत होत हे रोहित्या तू माननीय सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठा नाहीस हे लक्षात घेतलं पाहिजे कंटेम केला रोहित पवार न त्याच कारण आहे माझी जी भाषा आहे ही कास्तगराची भाषा आहे भाषा आहे आणि रोहित तुला विचारतील कष्टकरी सांगायचं तात्पर्य की व्यवस्थापकीय संचालक यांची नियुक्ती आज सभागृहामध्ये दोन तास चर्चा झाल्याच्या नंतर ही काही मराठा संघटना आणि रोहित पवार या लोकांनी चुकीच्या पद्धतीने चर्चा घडवून आणून चुकीच्या असा फार निर्माण करण्यात आला परंतु आज सर्वोच्च न्यायालयाचे दाखले उच्च न्यायालयाचे दाखले भारतीय संविधानाच्या सत्त्याण्णव्या घटना जी दुरुस्ती आहे ती दाखवण्यात आली आणि मेजॉरिटी ओपिनियननी व्यवस्थापकीय संचालक श्री सौरभ पाटील यांची निवड वयद आहे आणि हे सगळा रिपोर्ट आपण सहकार आयुक्ताला पाठवावं त्यासोबतच आम्ही हे सगळे दस्तावेज सहकार आयुक्तांची दिशाभूल केलेले सहकार आयुक्तांना कुणी कुणी फोन केले कोणी कोणी जे डी आर काळे साहेब आहेत त्यांना फोन केले याची चौकशी सहकार सन्माननीय मंत्री दिलीप वळसे पाटलांनी करावी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेनी करावी सन्माननीय गृहमंत्री देवेंद्रजींनी करावी अशी मागणी सुद्धा आज आम्ही लावून धरलेली आहे संचालक मंडळामध्ये दोन गट पडल्याचं हे सुद्धा शरद पवारांची खेळी आहे तुम्हाला सांगतो ह्या देशातली ही पहिली बँक आहे तसं असतं तर दोन गट वेगवेगळ्या विषयावर ठराव आणत होते परंतु आज झालंय का थोडं लक्ष का असा कोणताही गटबाजी झालेली नाही रिझर्व्ह बँकेकडे भाजीला मान्यता देत नाही आज उलट तुम्हाला सांगायला आनंद होईल देशातली ही पहिली बँक ठरली भाई मोदी साधू संत आणि ज्या म्हणजे राम मंदिरासाठी मी आणि जयश्री पाटील महाराष्ट्रातून वकील होतो अशा ज्या मन मंदिराचा म्हणजे राम जन्मभूमीचा पूजन आहे त्या दिवशी बावीस तारखेला देशातली पहिली कष्टकऱ्यांची स्टेट बँक आहे ज्याच्यामध्ये सुट्टी जाहीर केलेली आहे संचालकांची संख्या आणि आणि तेही सुद्धा जर संख्या जर म्हणजे दोन गटात असती तर तुम्हाला संख्या कळाली असती शंभर टक्के एकमताना

सौरभ पाटील यांच्या पाठीशी जे आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे माननीय न्यायमूर्ती मुख्य न्यायमूर्ती श्री धनंजय चंद्रचूड यांचा सौरभ पाटील यांच्यासोबत मुंबई उच्च न्यायालय गुजरात उच्च न्यायालय मध्य प्रदेश उच्च न्यायालय आणि त्याचबरोबर चेन्नई उच्च न्यायालय एवढ्या निकालामध्ये स्पष्टपणे सहकार आयुक्तांना कोणताच अधिकार नाही सरकारला कोणताच अधिकार नाही रिझर्व्ह बँकेला सुद्धा अधिकार नाही हे स्पष्ट होतं परंतु जाणून बुजून काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून ह्या गोष्टी सहकार आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिल्या नाही आणि त्यामुळं सहकार आयुक्तांना हे सगळ्यात कागदपत्र पाठवाव्यात आणि माननीय दिलीप वळसे पाटलांनी डी आर काळेसाहेब असतील किंवा सहकार आयुक्त असतील त्यांच्या संबंधाने चौकशी लावावी उलटी चौकशी लावावी अशी देखील आज आम्ही मागणी केली त्यामुळं प्रश्न असा आहे की जी जी म्हणजे नियुक्ती स्ट्रॉंग आहे त्या नियुक्तीला तुम्ही करू दुसरी गोष्ट जे दोन भ्रष्टाचारी अधिकारी अडसूळ नावाच्या व्यक्तीने आणण्याचे प्रयत्न केले खास निची सुद्धा नियुक्ती अमान्य करण्यात आलेली आहे त्यांची सुद्धा हकालपट्टी करण्यात आलेली संचालक काही संचालक तुमच्यापासून दूर गेले एक लक्षात ठेवा हे कष्टकरी लोक आहेत माझ्या काही लोकांना भूर टाकण्याचा प्रयत्न झाला होता त्यांना व्यसनाधीन करण्याचा प्रयत्न झाला होता राष्ट्रवादी संस्कृतीप्रमाणे दारू पाण्याचा परंतु सगळे लोक त्याच्यातून मुक्त झाले आज सगळे हसत बोलले नक्कीच नंके की चोटपे सांगतो सगळे संचालक आमच्या सोबत आहेत मला सांगा तुम्ही तुम्ही मीडिया एकच गोष्ट सांगा मला की म्हणजे हे कोणतं मत म्हणतो आपण याच बहुमत आज सिद्ध झाल्याच्या नंतर तुम्हाला दुसऱ्या गोष्टीवर चर्चा करण्याचा अधिकार फार कमी राहून जातो आय एस अधिकारी जे अध्यक्ष आहेत त्या बँकेचे त्यांनी कायदेशीर तरतुदी तपासल्या त्यांनी मागचे ठराव तपासले आणि आमच्या जे निवडीवर आक्षेप केले हे सर्व संचालक मंडळ आपल्या सोबत असल्याचा दावा करत असताना आज नऊ संचालकांनी त्यांच्या विरोधामध्ये पत्र लिहिलं आणि जोरदार राडा झाला एसटी कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये सदावर्ते आज सहभागी झाले सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी या दोघांच्या सहभागावरून इतर सदस्यांनी इतर संचालक मंडळातील सदस्यांनी आक्षेप नोंदवला आणि त्यानंतर जोरदार राडा झालेला एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट